बोरीवली पश्चिम येथील झाशी की राणी तलावात आंघोळीसाठी गेलेल्या पंधरा वर्षीय अल्ताफ मोहम्मद शेख याचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. तलाव बीएमसीच्या देखरेखीत असूनही कोणतीही सुरक्षा व्यवस्था नव्हती, ना रक्षक, ना चेतावणी फलक, असा आरोप माजी खासदार गोपाळ शेट्टी यांनी केला. अल्ताफ आपल्या मित्रांसोबत तलावात गेला होता. पोहत असताना खोल पाण्यात गेला आणि बुडाला. अग्निशमन दलाच्या मदतीने त्याचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. या घटनेनंतर गोपाळ शेट्टी यांनी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल करण्याची मागणी करत एमएचबी पोलीस ठाण्यामध्ये धरणं आंदोलन सुरू केलं. ही दुर्घटना नसून महानगरपालिकेच्या निष्काळजीपणामुळे झालेला मृत्यू असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला आहे.
अत्यंत वेदना होत आणि खेदाने मी मुंबई महानगरपालिकेचे सध्याची सहाय्यक आयुक्त आयुक्त आणि पूर्वीच्या भाग्यश्री कपाशे, आता त्या मालाडला आहेत, तिकडच्या डी एम सी झाल्या आहेत, ते इथे सहाय्यक आयुक्त म्हणून काम करत असताना गेल्या दोन वर्षापूर्वी इक्बाल चहल मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त होते. अनेक बैठका घेतल्या. पत्राचा तर माझ्याकडे ढीग आहे, एवढा मोठा फाईल झाला आहे, एवढा मोठा फाईल आहे, ही एवढी मोठी फाईल तयार झाली आहे. आणि इक्बाल चहलनी तातडीने तुम्ही ताबडतोब हे देखरेखसाठी घ्या अशा प्रकारचा आदेश दिला. इक्बाल चहल महानगरपालिकेचे आयुक्त असताना देखील सहाय्यक आयुक्त संध्या नांदेडकर कलेक्टरने अजून ताबा दिला नाही म्हणून मुद्दा उपस्थित केला. इक्बाल चहलने सांगितलं ताबा ड्यू कोर्समध्ये होत राहील, तुम्ही दोन वर्षाचा मेंटेनन्सचा पैशाची व्यवस्था करून ताब्यात घ्या म्हणून सांगितलं. पुढच्या काळात कलेक्टरनी लिखित ताबा दिला. बोरिवलीच्या लोकांनी ताबा घेतलेला सर्व कागदपत्र माझ्याकडे आहे. मी सतत पत्रव्यवहार करत राहिलो. वडाळ्याला गेल्या वर्षी दोन मुलं महानगरपालिकेच्या अशाच प्रकारच्या तलावात पडून बुडून मेले, त्याची बातमी हे बघा, B M C garden supervisor held for death of two kids, हे वडाळ्याच्या एका तलावात झालं. त्यानंतर आम्ही वारंवार सांगितलं बाबा ह्याची तुम्ही काळजी घ्या, परंतु अजिबात काळजी घेतली नाही. पुन्हा एकदा अशा प्रकारचा मृत्यू एका तरुण मुलाचा इथं झालेला आहे आणि म्हणून मी आता इकडनं एम एच बी पोलीस स्टेशनला जातोय. एम एच बी पोलीस स्टेशननी मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तावरती एफ आय आर घ्यायचं, डेप्युटी म्युनिसिपल कमिशनरवरती F S I F I R घ्यायचं का सहाय्यक आयुक्तावरती एफ आय घ्यायचा एफ आय आर घ्यायचा, तो त्यांचा विषय आहे. परंतु जोपर्यंत एफ आय आर घेणार नाही तोपर्यंत मी एम एच बी पोलीस स्टेशनवरती धरणा प्रारंभ करायचा असा मी आता ठरवलेला आहे. आता मी ठरवलेलं आहे आणि म्हणून ह्याचा शोकस्मोक्स व्हायला पाहिजे. मुंबई शहर इतका मोठा शहर आहे, आणि उपनगर सर्वात जास्त कर देणारा हा उपनगर आहे आणि त्या उपनगरमध्ये सुद्धा बोरीवली सर्वात जास्त कर मुंबई महानगरपालिकेच्या तिजोरीमध्ये पैसे जातात आणि मुं-, बोरिवलीवरती अशा प्रकारचा दुर्लक्षित होणं हे अजिबात आम्ही खपून घेणार नाही. आणि पुढचा तुम्हाला रूपरेषा उद्या कळेल काय होईल म्हणून.
तर ज्या पद्धतीने करतात त्याच्या कारणामध्ये आपण काही दोन सिक्युरिटी ठेव ठेवलं जातं, पण ती सिक्युरिटी सुद्धा महानगरपालिकेची नसून ते कॉन्ट्रॅक्ट बेसवरती घेतलं जातात, मग ते जागेवर का नसतं?
आता हे सर्व तुम्ही वॉर्ड ऑफिसरला, डेप्युटी म्युनिसिपल कमिशनरला, भूषण गगराणी जे आमचे आयुक्त आहेत त्यांच्याबद्दल वारंवार मी बोललो, चांगले अधिकारी आहेत, परंतु अशा प्रकारचा बोरिवलीमध्ये जर मृत्यू होत असेल तर मग मी मागच्या वेळी पण बोललो होतो, मला भूषण गगराणीवरती पण घसरावं लागेल तर मी घसरणार. मी जनतेचा माणूस आहे, भारतीय जनता पक्ष हे जनतेसाठी काम करते नेहमी आणि म्हणून अशा बेजबाबदार अधिकाऱ्यांना त्यांची जागा येणाऱ्या काळामध्ये दाखवावं लागेल. मी आता जनप्रतिनिधी नाही आहे, परंतु लोकशाही पद्धतीने मला जे काही करायचा अधिकार आहे तो मी करणार. बाकी आमच्या पक्षातले आमदार, खासदार सर्व जे आहेत ते लोक जे करतील त्याच्या पाठीशी मी राहीन. परंतु मी जो ठरवलं आता जोपर्यंत एफ आय आर होत नाही तोपर्यंत मी धरण्याला प्रारंभ आता करणार आणि जोपर्यंत एफ आय आर घेणार नाही तोपर्यंत मी एम एच बी पोलीस स्टेशनला जाऊन मी ठाण मांडणार आता.
तर सध्या सत्ताही सुद्धा तुमचीच आहे, मग तुम्ही अं, कायदेशीर तक्रार.
सरकार, हे बघा, या सर्व गोष्टीला मी फार महत्त्व देत नाही. हे सर्व मीडियावाल्यांसाठी हा मुद्दा असू शकतो. सरकार तुमचा आहे, आमदार तुमचा आहे, खासदार तुमचा आहे.